सिंहगड रोड परिसरातील माणिकबाग येथील गोयलगंगा ते सिंहगड कॉलेज 30 मीटर डीपी रस्त्याच्या मधोमध असलेल्या पुरातन शिवकालीन विहिरीचे रखडलेले काम त्वरित सुरू करण्यात यावे. या रस्त्याच्या मधोमध असलेल्या विहिरीच्या कामाचा राडारोडा विहीरभोवतीच टाकण्यात आलाय. 6 महिने पाठपुरावा करूनही या विहिरीवर करण्यात येणारे बांधकाम बंद पडले. यामुळे परिसरातील नागरिकांना, वाहन चालकांना धोका निर्माण झालाय. येथे अनेक छोटे मोठे देखील अपघात घडून आलेत, त्यामुळे नागरिकांना दुखापत झाली. त्यामुळे रखडलेले काम लवकरात लवकर सुरू व्हावे याकरता शिवसेना khadakwasala मतदारसंघाच्या वतीने शिवसेना जिल्हा प्रमुख रमेश बापू कोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विहिरीला मानवी साखळी करून आंदोलन करण्यात आले. जर सदर काम लवकरात लवकर पूर्ण झाले नाही तर जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा शिवसैनिकांनी दिलाय. यावेळी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना देखील निवेदन देण्यात आले. या आंदोलनाचे आयोजन पल्लवी शिवभाऊ पासलकर, नाना मरगळे, विनायक अप्पा नलावडे यांनी केले. या प्रसंगी विभागातील पदाधिकारी आणि शिवसैनिक देखील उपस्थित होते.
नागरिकांच्या आयुष्याशी खेळणाऱ्या प्रशासनाचा, हिंदू सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरेंचा, अरे आवाज कुणाचा?
तर बरेच वर्ष विहिरीचा प्रश्न जो रखडलेला आहे, तर ते वेळोवेळी आम्ही त्यांना अर्ज देऊन 6 महिन्यापूर्वी त्यांनी काम चालू केलं. 2 महिने परत 2 महिन्यापूर्वी हा राडारोडा काढून त्यांनी विहिरीच्या कडेला टाकला आहे, तो अजून उचललेला नाहीये. येता जाता नागरिकांना तसेच सिंहगड कॉलेजला असणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा जास्त त्रास होतो. तर महानगरपालिकेने त्वरित याची अंमलबजावणी करावी, नाहीतर शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन अजून करण्यात येईल.
या ठिकाणी मला वाटतं 2007 साली या ठिकाणचा हा रोड मंजूर झालेला आहे आणि हा रोड मंजूर झाल्यानंतर रोडमध्ये बदल होऊन रोड करण्यात आला, रोड चालू झाला आणि हे झाल्यानंतर या ठिकाणी जी विहीरमध्ये आली ही विहीर 11 वर्षे प्रशासनाला दिसली नाही असंच म्हणावं लागेल या ठिकाणी, कारण ह्याच्यावर फक्त ॲक्शन होती. या कडेला नुसतं सिमेंटचे आपले कॉलम टाकले जातात, 2 वर्षांनी परत तोडले जातात. आंदोलन अर्ज दिला, विनंती केली की तात्पुरतं काम केल्यासारखं दाखवतात, नवीन पत्रे आणतात, थोडं ठोकल्यागत करतात आणि परत त्याच्याकडे दुर्लक्ष होते. असं किमान 11 वर्षे हा सगळा खेळ चालू आहे. परंतु आज शिवसेनेच्या वतीने, khadakwasala विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेनेच्या वतीने आमच्या महिला आघाडीच्या पल्लवीताई पासरकर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी एक निवेदन दिलं. एक महिनाभर हा विषय चालला आणि त्यांना सांगितलेलं आहे आता मात्र निर्वाणीचं सांगितलंय की आता जर विहिरीवर स्लॅब झाला नाही तर मात्र शिवसेनेच्या वतीने जलसमाधी आंदोलनच या विहिरीमध्ये घेण्याचं शिवसेनेने डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून सांगितलंय, 3 महिन्याच्या आत क्युरिंग पिरियडचा सगळा हिशोब पकडता 3 महिन्याच्या आत हा स्लॅब क्लिअर होऊन हा रस्ता नागरिकांसाठी खुला केला जाईल असं आश्वासन या ठिकाणी प्रशासनाने दिलेलं आहे. आणि या सगळं प्रशासनाच्या दिलेल्या आश्वासनानुसार एक संधी त्यांना देणं आमच्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना एक संधी दिली पाहिजे, म्हणूनसाठी शिवसेनेने त्यांना ही मुदत दिलेली आहे आणि त्या वेळेत ह्या विहिरीवर स्लॅब पडला जाईल आणि रस्ता लोकांच्या उपयोगासाठी खुला होईल अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्यामुळं सर्व शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी जे आंदोलन केलं आहे ते आंदोलनाला यश आलं असं मला या ठिकाणी वाटतं आणि या काम होईपर्यंत हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. जर हे लवकर काम चालू नाही झालं आणि त्यात जर दुर्लक्ष झालं तर शिवसेना वेगळ्या पद्धतीने आंदोलन करेल आणि सांगितलं आहे की जर यामध्ये काही अपघात घडला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील आणि त्यांच्यावर या ठिकाणी फौजदारी गुन्हा शिवसेनेच्या वतीने दाखल केला जाईल असा सुद्धा इशारा शिवसेनेने दिलेला आहे.
आज गेले 6 महिन्यापासून पाठपुरावा केला, पण कुठल्याही प्रकारचं महानगरपालिकेने आम्हाला दाद दाखवली नाही. त्याच्यानंतर कुठंतरी छोटंसं काम चालू केलं. काम चालू केल्यानंतर आम्ही 6 महिने शांत थांबलो. त्यानंतर त्यांनी 2 महिने झाले परत काम चालू केलं. काम चालू केल्यानंतर त्यांनी एक 6 कॉलम तयार केले आणि ते 6 कॉलम परत तोडायला परत 2 महिने लावले. अशा पद्धतीने त्यांचं 4 महिने त्या स्लॅब तोडण्यात आणि जोडण्यातच गेले. त्यानंतर आम्ही परत त्यांना महिन्यापूर्वी एक निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर त्यांना आम्ही आंदोलनाचा इशारा दिला सेनेच्या वतीनं, तरीसुद्धा त्यांनी महिना पूर्ण असंच त्यामध्ये घालवला. म्हणजे फक्त चाल ढकल अशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. नक्की त्या विहिरीमध्ये खरंच काय दडलं आहे असं मलाच कळत नाही. आणि आम्ही त्यामध्ये अशी पण मागणी केलेली आहे की उन्हाळ्यामध्ये ज्या डिवायडरच्या मध्ये जी झाडे असतात त्या झाडांना पाणी मिळत नाही, आपण वृक्षारोपण करतो आणि ती झाडं महानगरपालिकेच्या हद्दीत पाण्याविना मरली जातात. म्हणून आम्ही त्यातलं एकच सांगितलं की विहिरीवर स्लॅब टाका आणि त्या स्लॅब टाकल्यानंतर त्यातनं होसपाईप काढून महानगरपालिकेचं टँकरनी पाणी परत दांडेकर पुलापासून तर जवळजवळ धायरीपर्यंत जी महानगरपालिकेच्या हद्दीत जी झाडे आहेत त्या झाडांना त्या पाण्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने होईल. आणि ह्या परिसरामध्ये त्या विहिरीच्या आजूबाजूला एवढा राडारोड आहे की त्या राडारोडाची खऱ्या अर्थानं गरज नाही. त्याच्यामुळं जी 200 फुटी रोड आहे का 150 फुटी रोड आहे त्यातला फक्त 10 फुटच रोड वापरायला मिळतो. त्यामुळं परिसरामध्ये कॉलेज, लहान मुलं सोसायट्या जवळ आहेत आणि ह्या परिसर म्हणजे गजबजलेला परिसर आहे हा सिंहगड रोडचा. ह्या परिसरामध्ये खूप मोठी खाऊगल्ली आहे आणि ह्या ठिकाणी रोज अपघात होत असतात. त्या रोज अपघाताला तिथला असणाऱ्या सर्वसामान्य माणसाला, सोसायटीतल्या माणसाला, छोट्या मुलाला ह्या परिसरामध्ये खूप अपघात झाल्यानंतर खूप हा त्रासदायक, हा विहिरीमुळं त्रासदायक विषय झालेला आहे. पण त्याच्यावर जर स्लॅब झाला तर ते खऱ्या अर्थाने तो त्रास निघून जाईल. या ठिकाणी आज आम्ही आंदोलन सेनेच्या वतीनं रमेश बापू यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेना khadakwasala मतदारसंघाच्या वतीने केलेलं आहे. तर त्यांनी आता आम्हाला 3 महिन्याचा अवधी दिलेला आहे. पण तत्पूर्वी मी त्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की हा राडारोडा पहिला आज काढला पाहिजे, राडारोड्याची त्याला गरज नाही. आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आंदोलन झालं. ह्याच्यानंतर खूप मोठं तीव्र असं आंदोलन त्या विहिरीमध्ये जवळजवळ जलसमाधी असं आंदोलन सेनेच्या वतीने होईल, हा या ठिकाणी मी इशारा देतो.